अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांचा दिवस आज चांगला जावो, सर्वांच्याच मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, स्वामींचरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भक्तांनो, आज मी व्हिडिओ घेऊन आले आहे तो म्हणजे कोणतेही एक फळ निवड आणि पहा स्वामी कोणता संदेश देत आहे. स्वामी सांगत आहेत, बाळा तू आता चिंता करू नको, तू आता काळजी करू नको, तुझा दिवस नक्की येईल. एक दिवस तुझाही असा येईल की तू म्हणशील जे मागितले होते त्यापेक्षा जास्त दिले. श्रद्धा ही डोळस असते तर अंधश्रद्धा ही आंधळी असते. स्वामी सांगतात, तुझी जर श्रद्धा असेल, तुझी जर भक्ती असेल तर तुझ्यापर्यंत आज हा संदेश पोहोचला आहे. तू डोळे बंद करून अगदी किंवा डोळे उघडे ठेवून पूर्ण विश्वास ठेवू शकतोस. जर तुझा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नको. स्वामींच्या चमत्कारावर, स्वामींच्या दर्शनावर, स्वामींचे तुझ्या पाठीशी ठाम असण्यावर आणि अशक्यही शक्य करतील स्वामी ह्या वाक्यावर जर तुझं पूर्णपणे ठाम मत आहे की हो, माझे स्वामी मला तारतील, माझे स्वामी माझ्या मार्गातला अडथळा तरी कमी करतील. अडथळा तर येतोच प्रत्येकाला, पण तो मात्र कमी होईल फक्त स्वामींवर विश्वास असेल तर. तर भक्तांनो, आज तुम्हाला मी फोटोखाली, स्वामींच्या फोटोखाली फळं दिली आहेत. त्या फळापैकी तुम्हाला एक फळ, कोणतेही एक फळ निवडायचे आहे. मनामध्ये ठरवायचे आहे की एक फळ कोणतेही तुम्ही ठरवू शकता आणि संदेश पुढील प्रमाणे आहे. चला तर मग, ज्यांनी कोणीही आंबा निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश आहे आजचा. भक्ता, तू काळजी करू नकोस. तू जे ठरवलेले आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. ठरवलेल्या कोणत्याही गोष्टी नक्की पूर्ण होतात आणि तू त्यामागे जर खूप कष्ट घेतले असतील तर नक्कीच तू जे जे ठरवलेले आहे ते लवकरच पूर्ण होणार आहे. फक्त ती ठरवलेली गोष्ट पूर्ण झाल्यावर ती कायम लक्षात ठेव की तू त्या गोष्टीसाठी खूप धडपडलेला आहेस, खूप कष्ट घेतलेले आहेस, खूप मेहनत घेतलेली आहेस.
ज्यांनी कोणी सफरचंद निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी सांगतात, तुझ्या मार्गात थोडेसे अडथळे येणार आहेत, पण अडथळे आल्याशिवाय आणि त्या मार्गात पोहोचल्याशिवाय आपल्याला त्या मार्गाचा, त्या गोष्टीची किंमत कळत नाही. फक्त तुला थोडे थोडा त्रास सहन करावा लागणार आहे. ज्यांनी कोणी स्ट्रॉबेरी निवडलेली आहे त्यांच्यासाठी स्वामी संदेश असा आहे की तुमच्यासाठी तुमचा दिवस, तुमचा जो काही मार्ग आहे तो सुखकारक होणार आहे आणि दुःखकारकही. म्हणजेच काय तर आंबट गोड तुम्हाला दोन्हीही गोष्टींची अनुभूती येणार आहे. तुमच्या कार्यात, तुमच्या कामात अगदी तुम्हाला सुख आणि दुःख दोन्हीही अनुभवायला लागणार आहे. ते म्हणतात ना, काहीतरी मिळवण्यासाठी काहीतरी सोडावं लागतं, कुठल्या तरी गोष्टीचा त्याग हा करावा लागतो. बस तेच तुमच्यासोबत घडणार आहे. बाकी स्वामींवर, स्वामींच्या संदेशवर तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमीत कमी पाच वेळा लिहायला अजिबात विसरू नका. असेच मी रोज रोज स्वामी संदेश, उपाय, त्याचबरोबर माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. भक्ती शक्ती या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम गण गणपतये नमः. ओम श्री लक्ष्मी देवेभ्यो नमः.